एकाच चित्रपटात 45 भूमिका. जॉन्सन जॉर्जचा विक्रम मोडला कमल हसन, रजनीकांतच्याही पारी. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टी म्हणजे साऊथ मूव्ही इंडस्ट्री नेहमीच काहीतरी हटके घेऊन येते. त्यांचे चित्रपट आणि कलाकारांचा दमदार अभिनय पाहून आपण थक्क होतो. आजकाल तर अनेकजण बॉलिवूडपेक्षा साऊथच्या सिनेमांना जास्त पसंत करतात. आता इमॅजिन करा, एका चित्रपटात एखादा अभिनेता 2 ते 3 नाही, तर तब्बल 45 वेगवेगळ्या भूमिका साकारतोय. ऐकूनच आश्चर्य वाटलं ना? दशावतारमध्ये कमल हासन यांनी 10 भूमिका साकारल्या होत्या, ते आठवतं. पण एका अभिनेत्याने तर कहरच केला. त्या अभिनेत्याचे नाव आहे जॉन्सन जॉर्ज. जॉन्सन यांनी आरानू नजन नावाच्या मल्याळम चित्रपटात आरानू इंजन 45 भूमिका साकारून इतिहास रचला. 2018 मध्ये हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. बॉक्स ऑफिसवर तो फार चालला नाही, पण या चित्रपटातील जॉन्सन यांच्या अभिनयाची खूप चर्चा झाली. PR Unnikrishnan यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केले होते. विशेष म्हणजे आरानू नजन चित्रपटाची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. जॉन्सन यांनी महात्मा गांधी, येशू ख्रिस्त, स्वामी विवेकानंद, लिओनार्डो दा विंची यांसारख्या अनेक महान व्यक्तिरेखा साकारल्या आहेत. 1 तास 47 मिनिटांच्या या चित्रपटात जयचंद्रन थग्जीकरण आणि मुहम्मद नीलांबूर यांनीही काम केले आहे. जॉन्सन जॉर्ज यांचा हा विक्रम अजून कोणीही मोडू शकलेला नाही. तुम्हाला काहीतरी वेगळं बघायची इच्छा असेल तर आरानू नजन नक्कीच पहा. हा चित्रपट तुम्हाला नक्कीच आवडेल. आरानू नजन एक ड्रामा फिल्म आहे. स्वतःचा शोध आणि अस्तित्वाच्या प्रश्नाभोवती ही कथा फिरते. या चित्रपटातील संगीत आणि गाणी खूप छान आहेत, जी चित्रपटाचा अर्थ अधिक स्पष्ट करतात. कथा काय आहे? ग्लोब मॅन नावाच्या एका व्यक्तीची ही कथा आहे. हा माणूस जगभर फिरतो आणि त्याच्या खांद्यावर एक ग्लोब असतो. एक दिवस तो महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर उभा राहतो आणि त्याला अचानक जाणवतं की तो स्वतः गांधी बनला आहे. यानंतर त्याला समजते की तो वेगवेगळ्या ऐतिहासिक व्यक्तिरेखांमध्ये बदलू शकतो. मग तो महात्मा गांधी, येशू ख्रिस्त, स्वामी विवेकानंद, लिओनार्डो दा विंची अशा 45 वेगवेगळ्या भूमिका साकारतो. प्रत्येक भूमिकेतून तो मी कोण आहे आणि माझी खरी ओळख काय आहे असे प्रश्न विचारतो, ज्यामुळे आपल्यालाही विचार करायला लागतो.